हो का अहो बाबा थांबा थांबा आहे तुम्ही काय करताय अहो तू अठरा वर्ष झाले तुझ्या लग्नाचा विचार करतोय हो बाबा मी अठरा <laughs> वर्ष झाले तर माझे नाव मतदानाचे सांगा म्हणजे मी माझ्या मतदानाचा हक्क बजावेन मी नाही करत मतदान जर मतदान केले तर तुम्हाला सर्व व्यवस्था मी चाललो सोडा बर चला आपण मतदान करायला जाऊया आहो कुठे चाललंय फिरायला मतदानाला चालला असेल तर मला पण द्या आजी बाई तुम्ही पण मतदान करू भाव न कशाची सफी नप करू भाव नको कशाची सफी नप करू भाव नको कशाची सती नको करू भाव नको घेऊ मताचे पैसे नको